गणपतराव आबांनी केलेला संघर्ष मी बघितलाय. दोन हजार नऊ पासून सभागृहामध्ये मी होतो आणि तेव्हापासून पाण्यावर त्यांची भाषण. मगाशी बापू म्हणल्याप्रमाणे पाण्यावर सभागृहामध्ये बोलत असताना पाण्याबद्दल त्यांची असणारी तळमळ, परंतु खऱ्या अर्थानं बापू एवढा मोठा माणूस, एवढा मोठा माणूस, ज्या माणसावर त्यांनी प्रेम केलं त्या माणसाने तेवढं त्या माणसाला दिलं नाही. हे अगदी नम्रपणे मी सांगेन, चुकीचं बरोबर मला माझं निरीक्षण आहे की ज्या विचारावर प्रेम केलं तेवढं पाणी जर तेवढं आबा तेवढ्या प्रमाणात दिलं असतं तर आबा आणखीन अहो माझ्यासारखं पोरगा आमदार झालं तरी की एवढी मोठी कळ होती, मुख्यमंत्री होणाऱ्या माणसाला थोडी ते हे करतील. मला सांगतो, स्पष्ट सांगतो, तुम्ही स्पष्ट ऐका फक्त. म्हणून आपल्याला मला एवढंच या ठिकाणी सांगायचं की आबांच्या नंतर आपण पण काम केलं, आमदार म्हणून आपण काम केलं. तुमचा एक वर्ष एक कालखंड मला बघता आलं, नाही तर तुमच्याबद्दल दंतकथा आम्ही वाघमारेदादांच्या सोबत खूप ऐकलेले आहेत. कसं हसलं बघा, अनेक गोष्टी वाघमारेदादांच्या दोघांच्या आम्ही ऐकलेल्या आहेत जुन्या. पण आता जी झाडी डोंगरवाला मी बापू बघितलं ना, त्यामध्ये आपण ज्या ताकदीने या पाण्याच्या प्रश्नावर लढाई केली, विकासाच्या प्रश्नावर लढाई केली, आपण ज्या ताकदीने काम केलं बापू, खरंच आपलं मनापासून कौतुक या ठिकाणी आहे. आम्ही काय केलं, मिटिंगला सोबत आलो, दादांनी प्रयत्न केले, आम्ही प्रयत्न केले, पण आम्ही काही उपकार नाही केले. आम्ही sangolakaraंनी आमच्यावर जे ऋण केलं होतं दादाला खासदार करत असताना, त्या ऋणातनं उतराय व्हायचा आम्ही प्रयत्न केला. बाकी आम्ही काय केलं नाही बापू, सगळ्या गोष्टी तुम्ही पुढे घेऊन चालला होता. म्हणून मला आपल्याला हे सांगायचं, आता ती जबाबदारी बाबासाहेबांच्या आहे ना. आता बाबासाहेब पण बापूंनी सांगितलं, बाबासाहेब नुसतं भाषण करून पाणी येत नाही, बरोबर आहे का नाही? नुसतं कुठल्या कशाजवळ जायचं असतं बापूंनी काय गद गद काय म्हणलं, हा, मी एवढंच सांगतो, बिन पाण्याच्या विहिरीत उडी मारायची नाही. ज्या विहिरीत मुबलक पाणी आहे देवेंद्र भाऊच्या, तिकडंच आपला विचार करायचा. मुबलक पाणी असणार, पाणी असून बी द्यायला नको, दानत लागते ना ती त्या माणसाला. त्यामुळे आपल्याला माझी विनंती आहे की आपण या सगळ्या गोष्टीचा विचार करत असताना तालुक्यासाठी आपल्याला कोण काय देणार आहे याचाही आपण विचार केला पाहिजे आणि त्या दृष्टीने आपण प्रयत्न करत असता. मी एवढं बापू तुम्हाला दोघांनाही सांगेन की कारण सगळ्या स्टेजवर बसलेला या तालुक्यातल्या प्रश्नासाठी माझ्याकडं कुणी आला, कुणी जरी आला तरी सुद्धा जयकुमार गोरे कुठेही कधीही कमी पडणार. ती माझी जबाबदारी आहे, ती माझी जबाबदारी आहे. त्या जबाबदारीच्या भावनेत आपण काम करू. मी आपल्याला जाताना एवढंच सांगेन, पाण्याच्या प्रश्नासंदर्भात बापू बोलला तुम्ही, आता उजनीचं पाणी त्याचं काम चालू केलं, निरा निऱ्याचं पाणी, देवगडचं पाणी आता अंतिम टप्प्यात आहे, ते पाणी आपण आणलं. आणि बाकी राजवडी राजेवाडीवर तर सारखीच चर्चा होते आहे. तर राजेवाडीतली स्पर्धा चालली, कुणी जयकुमार गोरेला सांगून पाणी सोडलं अशी स्पर्धा बापू. पण सगळ्यांनी मला सांगितलं, सगळ्यांनी मिळून प्रयत्न करत असताना आमचा केदार बी सारखा पाणी पाहिजे म्हणायचा, बापूचा फोन यायचा, इकडं आमच्या आमदाराचं तर सारखं पाणी पाणी असायचं. पण सगळ्यांना माझं म्हणणं होतं की पाणी द्यायला जयकुमार गोरे कधी नाही म्हणणार. एक गोष्ट समजून घ्या, पाण्याचा संघर्ष जयकुमार गोरेनं बघितलाय, पाणी नसणाऱ्या भागात माझा जन्म झालाय, त्यामुळं पाणी ज्या ठिकाणी आवश्यकता आहे त्याला दिलं पाहिजे, ही भूमिका माझी आहे. तर माझी बापू एवढीच विनंती आहे, पाणी तलावातलं नाही, ते जे कटापूरचं पाणी आहे, ते तुमच्या वाट्याचं बी नाही, तरी सुद्धा तरी सुद्धा माझ्याकडे पाणी असलं तर मी द्यायला कधी मागं राहणार नाही. ही भूमिका माझी कायमची आहे. फक्त पाणी वड्या नाल्यानं सोडू नका, पाणी वड्या नाल्यानं सोडू नका. एवढं एवढं पाणी कष्टानं आणलेलं आहे, एवढं पाणी कष्टानं आणलेलं आहे, ते पाणी ओढ्यानं नाल्यानं सोडायचं नाही बापू. या पाण्याला नीट वापरा, नीट वापरा, एवढंच मी सांगतो. सगळ्यांनी ठिबक बी करायला शिका आता, कारण पाण्याचा वापर नीट नाही केला ना तर हे पाणी असं सोडून नाही टिकणार. त्यामुळे त्याचाही विचार आपण सगळ्यांनी केला पाहिजे. ही भूमिका या निमित्ताने ठेवा. पण पाण्याची चिंता करू नका. कुणी आग लावू द्या बापू, कुणी आग लावू द्या, बघा तुम्हाला माहिती आहे माझा स्वभाव, त्यामुळं आग लावणाऱ्यांच्यापासून मी सावध राहा.
या सगळ्या गोष्टी या ठिकाणी सांगत असताना आपल्याला ह्याचंही पाणी आवर्तनाचं पाणी सोडायचं. आता निरा उजव्या कालव्याचा पाण्याचा विषय आता आला. कालवा समितीची बैठक झाली, जवळजवळ सव्वा दोन टीएमसी पाण्याचं आरक्षण झालंय. आता त्या पाण्यातनं जेवढी बचत होईल तेवढं सगळं पाणी आपल्याला सोडणार आहे, काळजी करू नका. दादानी आता ती शिकवली सगळ्यांना, असं पाण्याची बचत कशी करायची आणि कुठं द्यायचं, पाणी कुठं सोडायचं, दादाला चांगलं माहिती आहे. पण आपल्या सगळ्यांना मला सांगायचं की आपण ही भूमिका घेत असताना आता राज्याचा ग्रामविकास खात्याचा मंत्री म्हणून मी या ठिकाणी आलोय. तुम्हाला सगळ्यांना सांगतो, तो फक्त आणि फक्त माझ्या भारतीय जनता पक्षामुळे आलोय. मी भारतीय जनता पक्षाचा कार्यकर्ता आदरणीय आदरणीय देवेंद्र फडणवीस साहेबांच्या मुळेच मी आज मंत्री म्हणून काम करतोय, अन्यथा ते शक्य नव्हतं. माझ्यासारख्या सामान्य कुटुंबातल्या युवकाच्या पाठीशी उभं राहण्याचं काम, त्याला मंत्री करण्याचं काम, एकदाही बापू जयकुमार गोरे मंत्री करा म्हणून माझ्या मागायला गेला नाही. आमचा दादा गेला असेल, कोण गेला असेल, पण एकदाही मंत्रीपद मागितलं नाही. बिन मागता मंत्रीपद, बिन मागता खातं, ते पण ग्रामविकास खातं. जबरदस्त. मला सांगू ग्रामविकास खातं काय आहे? ग्रामविकास खातं जन्माला आल्यापासून स्मशानभूमीपर्यंत जे जे लागतं ते सगळं ग्रामविकास खात्यात मिळतं. जन्माला आल्यापासून जे लागतं आणि स्मशानभूमीत जाईपर्यंत जे लागतं ते सगळं ग्रामविकास खात्यात मिळतं. त्यामुळे बापू काळजी करू नका. रस्ता पाहिजे माझ्याकडं, स्मशानभूमी पाहिजे माझ्याकडं, स्मशानभूमीला रस्ता पाहिजे माझ्याकडं, स्ट्रीट पोल लावायचा म्हणलं तरी माझ्याकडं, ग्रामपंचायत कार्यालय बांधायचं म्हणलं तरी माझ्याकडं, मंदिर बांधायचं म्हणलं तरी माझ्याकडं, सभामंडप बांधायचं म्हणलं तरी माझ्याकडं. त्यामुळे सावध बाबासाहेब योग्य ठिकाणी. हे सोडून द्या बाकी विषय, पण मी बाबासाहेब एवढंच सांगतो, शेवटी आपण सगळे सहकारी मिळून काम करतो. राजकारण झालं, निवडणूक झाली, आता आपण एकत्र येऊन काम करायचं आणि एकत्र येऊन काम करत असताना आपण सगळ्यांनी ही भूमिका घेऊन आपल्याला पुढे जायचंय. पण sangola sangola सांगोलावाल्यांना, आपल्या सगळ्या सहकार्यांना मला एवढंच सांगतो, आदरणीय देवेंद्र फडणवीस या राज्याचे मुख्यमंत्री आहेत, एकनाथ शिंदे साहेब आता त्यांच्यासोबत उपमुख्यमंत्री आहेत आणि ताकदीनं आज राज्याच्या विकासाचा गाडा पुढे घेऊन जात असताना या समाजातल्या प्रत्येक घटकाला न्याय देण्याची भूमिका जी मोदीजींनी घेतली तीच आदरणीय देवेंद्र फडणवीस साहेबांनी घेतली, तीच आमचं महायुतीचं सरकार घेतं, एकनाथ शिंदे साहेब घेत आहेत. आणि सगळ्या समाज घटकांना न्याय देत असताना पहिला मुख्यमंत्री असा आहे ज्यांनी मुख्यमंत्री झाल्या झाल्या पहिली मुलाखत दिली असेल तर मला या राज्यातल्या पाण्याचे प्रश्न सोडवायचे आहेत. सगळ्यात पहिली भूमिका घेणारा देवेंद्र फडणवीस नावाचा मुख्यमंत्री. अनेक जाणते राजे झाले, अनेक शेतकऱ्यांचे नेते झाले, पण त्यांना शेतकऱ्यांचं दुःख आणि पाण्याचा प्रश्न कधी कळाला नाही साहेब. तो प्रश्न देवेंद्र फडणवीस साहेबांना कळाला, म्हणून सलग तीन वेळा भारतीय जनता पक्षाचं सरकार आज महाराष्ट्रामध्ये आलंय. चौदा साली देवेंद्र फडणवीस मुख्यमंत्री झाले, एकोणीस साली पुन्हा देवेंद्र फडणवीसच मुख्यमंत्री झाले असते, बहुमत आपलंच होतं, ते झालं. आता पुन्हा सरकार आलं, तीन वेळा सलग सरकार आलं. त्यामुळं अनेक लोक बघतात की या सगळ्या गोष्टी अशाच होत नाहीत, लोकांच्या हिताचं काम चालू आहे म्हणून होतं. म्हणून मी आपल्याला एवढंच सांगतो, मी पालकमंत्री आज झालोय बापू, मला आनंद आहे. देवेंद्र फडणवीस साहेबांना मनापासून धन्यवाद देईन, त्यांनी मला पालकमंत्री पण केलं असेल, बघा कुठलं केलं, मला विठुरायाच्या नगरीचा पालकमंत्री केला. विठुरायाची सेवा करण्याची संधी मला दिली, सिद्धेश्वराची सेवा करण्याची मला संधी दिली, अक्कल अक्कलकोटच्या स्वामी समर्थांची सेवा करण्याची संधी देवेंद्र फडणवीस साहेबांनी मला दिली, या सोलापूर जिल्ह्याची सेवा करण्याची संधी मला दिली. याच्यापेक्षा माझं नशीब भाग्यात काय असू शकतं? ज्या पालखीमध्ये जायला मी तडफडत होतो त्या पालखीचं नियोजन करण्याची जबाबदारी देवेंद्र फडणवीस साहेबांनी माझ्यावर दिली, भारतीय जनता पक्षाने दिली. एवढं मोठं सगळं आज आपल्या सगळ्या पाठी, माझ्यासारख्या कार्यकर्त्याच्या पाठीशी उभं केलंय, म्हणून तुम्ही बघताय. पण मी माझ्यासारखा सामान्य कार्यकर्ता, पाण्यासाठी, शेतकऱ्यांसाठी, सामान्य माणसासाठी संघर्ष करणारा, सामान्य माणसाला स्वाभिमानाने उभा करणारा जयकुमार गोरे
समोरचा अड्डा नाही आजळकर हॉस्पिटलच्या पलीकडला अड्डा, महे महेंद्र.
प्रस्थापितांना बापू नाही चालत. आमदार होऊ नये म्हणून प्रचंड प्रयत्न केले, वीस वर्षापासून प्रयत्न करतायत, मंत्री झाल होऊ नये म्हणून केले, मंत्री झाल्यावर पण अशी कळ उठली. आता सगळं सगळ्या गोष्टी करून बघितल्या, पण बापू जयकुमार गोरे कधी थांबणार नाही आणि कधी थांबणार नाही, कारण माझ्यासोबत सामान्य माणसाचे मायमाऊलींचे आशीर्वाद आहेत. आणि यांच्यात दम नाही म्हणून कधी ते मायमाऊलीला पुढे उभं करून भानगडी करतात. मला त्यांचं सांगणं आहे, जर खरंच मर्दाची अवलाद असाल तर एकदा मैदानात येऊन लढा. जयकुमार गोरे काय ते एवढ्या वर्ष दाखवले, यांच्यात दम नाही बापू, दम नाही, ते दम नाही मैदानात येऊन लढायचा. नाही पराभव करू शकले माझे, नाही पराभव करू शकले, सगळी ताकद लावली, सगळ्या बाजूनं, पक्षातनं पक्षाच्या बाहेरनं सगळी ताकद लावली, नाही पराभव करू शकले. तेव्हा षडयंत्र रचायचा प्रयत्न केला, पण तेही षडयंत्र, असे किती षडयंत्र टाकले, किती चक्रव्यूह बापू टाकले, तरी हा आधुनिक अभिमन्यू आहे देवेंद्र फडणवीस साहेबांचा पट्टा लक्षात असू द्या.
सगळी चक्रव्यूह तोडणार, सगळी चक्रव्यूह तोडणार, छाताडा उभा राहणार. किती किती भानगडी करा, पण हे करत असताना ज्या कामासाठी इथं आलोय ते काम कधी विसरणार नाही. जोपर्यंत जनतेची सेवा करत राहतो तेव्हा जनतेच्या सेवा सोबत राहतील, एवढंच आजच्या या कार्यक्रमादिवशी सांगेन. आपल्या सगळ्यांना मनापासून धन्यवाद देईन. सगळे नेते आपण एका स्टेजवर आलात, असा अनोखा आबा, असा अनोखा प्रसंग माझ्यासाठी आहे. असं कुठल्याही तालुक्यात गेलो तर असं बापू बा दादा सत्कार होणार नाही. इतिहासात नोंद होईल असा सत्कार आहे, असा सत्कार दुसऱ्या कुठंच होऊ शकत नाही. हा सत्कार आपण सगळ्यांनी मिळून केला आहे. आपल्या सगळ्यांना मनापासून धन्यवाद देतो. मागणं सचिन वकिलांचा सांगतोय, कोल्हापूरचा खंडपीठाचा विषय आहे, त्याची भूमिका आता ते खंडपीठ लवकरच देवेंद्र फडणवीस साहेबांच्या आशीर्वादानं खंडपीठ करण्याच्या प्रक्रिया अंतिम टप्प्यात आलेल्या आहेत, ते लवकरच मार्गी लागतील हे या निमित्तानं सांगतो. पुन्हा एकदा आपल्या सगळ्यांना मनापासून धन्यवाद देतो आणि कायम या सांगोल्याच्या प्रेमाच्या ऋणात राहील एवढं मनापासून सांगतो. बाळासाहेब आपल्याला, केदारजी आपल्याला मनापासून धन्यवाद देतो आणि थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
धन्यवाद.